KartikMaas महात्म्य अध्याय पाचवा. पृथु म्हणतो, हे नारदा, तू कार्तिक व माघ या मासांच्या व्रतांचे महत्त्व सांगितलेस त्याचप्रमाणे या दोन महिन्यांचा स्नानविधी व नियम आणि उद्यापनविधी ही यथाशास्त्र कथन करा. नारद म्हणतात, राजा, तू विष्णूच्या अंशापासून झालेला आहेस. तुला ठाऊक नाही असे काही नाही. तथापि या व्रतांचे नियम मजपासून श्रवण कर. अश्विन मासाच्या शुक्लएकादशीच्या दिवशी KartikMaas व्रतास आरंभ करावा. आलस्य टाकून प्रहर रात्री निरंतर जागृत व्हावे. उदकाने भरलेले पात्र घेऊन दिवसा किंवा सायंकाळीही कर्णावर यज्ञोपवीत ठेवून आग्नेय दिशेकडे गावाच्या बहिःप्रदेशी गमन करावे. तृणांनी भूमी आच्छादित करावी. वस्त्राने मस्तक वेष्टन करावे व नेसावयाचे वस्त्र वर खेचून उत्तरेकडे तोंड करून थुंका न टाकता मूत्र व पुरीष विधी करावा. हा विधी रात्रौ कर्तव्य असेल तर दक्षिणेकडे तोंड करून करावा. नंतर शिश्न धरून उठावे व मृत्तिका आणि उदक यांनी दुर्गंधीचा नाश करणारे शौच करावे. मूत्रोत्सर्ग केल्यानंतर शिश्नाचे एकदा मृत्तिकेने, डाव्या हाताचे तीनदा मृत्तिकांनी व दोन्ही हातांचे दोनदा मृत्तिकांनी शौच करावे. पुरुषोत्सर्ग केल्यानंतर गुदस्थानी पाच मृत्तिकांनी, डाव्या हाताचे दहा मृत्तिकांनी व दोन हातांचे सप्तमृत्तिकांनी शौच करावे. हा शौच नियम गृहस्थांचा सांगितला आहे. ह्याच्या दुप्पट ब्रह्मचाऱ्याने व तिप्पट वानप्रस्थाने आणि चौपट संन्याशाने करावे. जे मृत्तिका शौच दिवा करावे म्हणून सांगितले त्याच्या निम्मे हिश्श्याने रात्री शौच करावे. रोग्याने याच्या निमपट व मार्गस्थ असेल तर त्याच्याही निमपट करावे. या याप्रमाणे शौचविधी न केल्यास त्याच्या सर्व धर्मक्रिया निष्फळ होतात. मुखशुद्धी केल्यावाचून म्हटलेले मंत्र फलदायक होत नाहीत. म्हणून दंत व जिव्हा यांची प्रयत्ने करून शुद्धी करावी. हे वनस्पते, आयुष्य, बल, यश, कांती, प्रजा, द्रव्य, ब्रह्मज्ञान, सारासार ज्ञान व धारणाशक्ती ही आम्हाला दे. हा मंत्र म्हणून गृहस्थाने बारा अंगुल प्रमाणाचे क्षीरवृक्षाचे काष्ठ घेऊन श्राद्धतिथी व उपोषण याखेरीज अन्य दिवशी दंतधावन करावे. प्रतिपदा, अमावास्या, नवमी, षष्ठी, रविवार, चंद्रग्रहण व सूर्यग्रहण या दिवशी दंतधावन करू नये. कंटकी वृक्ष, कापूस, निर्गुंडी, पळस, वड, एरंड व दुर्गंधी वृक्षाच्या काष्ठांनी दंतधावन करू नये. शौचविधी व स्नानविधी झाल्यानंतर विष्णूच्या किंवा शिवाच्या मंदिरात जावे व गंध, पुष्प, तांबूलादिक पूजा उपचार घेऊन भक्तियुक्त होत्साता विष्णूची पाद्यादी उपचारांनी पूजा करून स्तुती करावी, नमस्कार करावा व गीत वाद्यांनी मंगल करावे. टाळ, वेणू, मृदंग इत्यादिक वाजवून नृत्य करावे. गायकादिकांचाही गंध, पुष्प, तांबूल इत्यादिकांनी सत्कार करावा. कृत त्रेतादी युगामध्ये तप, यज्ञ, दान ही भगवंताला तोषदायक होतात व कलीमध्ये भक्तियुक्त गायनाने भगवान संतुष्ट होतो. म्हणून देवापुढे गायन करणारे विष्णुरूप समजून त्यांची पूजा करावी. नारद म्हणतात, हे पृथो, तू कोठे राहतोस असे मी भगवंताला विचारले असता माझ्या भक्तीने तुष्ट झालेले विष्णू मला म्हणाले की, मी वैकुंठामध्ये तसा राहत नाही किंवा योग्यांच्या हृदयात वास करत नाही अथवा सूर्यामध्येही राहत नाही, पण माझे भक्त ज्या ठिकाणी गायन करतात तेथे मी राहतो.
त्यांची गंधपुष्पादिकांनी पूजा केली असता मला जो आनंद होतो तो माझ्या स्वतःच्या पूजनाने मला होत नाही. माझ्या पुराण, कथा व माझ्या भक्तांचे गायन श्रवण करून जे मूर्ख निंदा करितात त्यांचा मी द्वेष करितो. लक्ष्मीची इच्छा करिणाऱ्यांनी शिरीष, धोत्रा, गोकर्ण, मल्लिका, शाल्मली, रुई व कणेर या पुष्पांनी व अक्षतांनी विष्णूची पूजा करू नये. जास्वंद, कुंद, शिरीष, जुई, मालती व केतकी ही फुले शंकरास वाहू नयेत. गणेशाला तुलसीपत्रे वाहू नयेत व दुर्गेला दुर्वा वाहू नयेत. तसेच अगस्त्यांची फुले सूर्याला वाहू नयेत. याहून व्यतिरिक्त फुले देवांना वाहण्याला पूजेमध्ये प्रशस्त आहेत. याप्रमाणे पूजाविधी करून पुढील मंत्रहीन या मंत्रांनी देवाची क्षमा मागावी. हे देवा, मंत्राशिवाय, क्रियेशिवाय व भक्तीखेरीज जी मी पूजा केली ती तुझ्या कृपेने परिपूर्ण असो, अशी प्रार्थना करून देवाला प्रदक्षिणा घालाव्यात व साष्टांग नमस्कार करून पुन्हा देवाची क्षमा मागावी व गायनादी उपचार समाप्त करावेत. याप्रमाणे कार्तिक मासी पहाटे विष्णूचे अथवा शिवाचे पूजन जे मनुष्य उत्तम प्रकारे करतात ते निष्पाप होतसा ते आपल्या पूर्व पूर्वजांसहित वर्तमान वैकुंठ लोकाला गमन करितात. इति श्री पद्मपुराणे कार्तिक महात्म्ये कृष्णसत्यभामासंवादे कार्तिकव्रतकथनं नाम पंचमोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.